भाऊसाहेब तुम आगे बढ़ो, भाऊसाहेब तुम आगे बढ़ो, चले भाऊसाहेब तुम आगे बढ़ो, भाऊसाहेब तुम आगे बढ़ो. करंजाडी गावाम मान्य भरत भाऊ साहेबा आगमन वी गेलं. भाऊसाहेब तुम आगे बढ़ो, भाऊसाहेब तुम आगे बढ़ो. एकोच चले, एकोच चले. भाऊसाहेब आपण टाळ्या वाजवून जोरदार स्वागत किए हो. काय काय प्राधान्य देऊन आहे आणि तो केवळ केवळ आहे मान्य श्री भरत भाऊ गावित.
जय आदिवासी. धन्यवाद. आज करंजाळी या ठिकाणी नवापूर विधानसभा मतदारसंघा जी वीस तारखेला निवडणूक होणारी आहे आणि ती तुम्हाला मतदान कोण आहे त्या हाटी आणि तुम्हाला विनंती करा हाटी आम्हा ही आखाच उपस्थित आहे. मंचावे उपस्थित मान्यवर, उमर बोटला अख्खा मान्यवर, मा माता भगिनी, मा वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ मंडळी, मा तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार, ज्या पद्धतीसे या ठिकाणी आपा उपस्थित है, मोठ्या संख्येसे उपस्थित है, त्याबद्दल आणि तुम्ही मनापासून आभार मानू, धन्यवाद दाहू तुम्हाला की कामकाजा दिही है ते भी तुम्हा या ठिकाणी उपस्थित है. आणि काम कोई थाकला बोंगला होता ते भी मा बेन शब्द वनाय हाटी तुम्हा येना मान आशीर्वाद दा हाटी येना, त्याबद्दल तुम्ही मनापासून आणि आभार मानू. या महाराष्ट्र राज्या जो उपमुख्यमंत्री है आणि या लाडकी बहीण योजना जो महाराष्ट्र प्रमुख है, अर्थ आणि नियोजन खाता मंत्री है, जय तुम्ही खाता ज्या पंधरा पंधरा हो टाक्या त्या अजित पवार साहेबा आई पक्षा उमेदवार आहे, मा निशाणी घड्याळ आहे आणि त्या घड्याळी निशाणी हाटी आम्हा प्रचाराला येणला हेता. तुम्हा नक्कीच मतदाना दरम्यान तुम्हा एक नंबराची निशाणी हे घड्याळ त्या समोरील बटन दाबीन तुम्हा आम्हा सेवा करा संधी दा ही विनंती करा हाटी आम्हा येणला हेता.
या ठिकाणी डॉक्टर अरे ॲडव्होकेट सत्यानंद दादा यही बेन शब्द आख्या मार्गदर्शन कोयो, लाडकी बहिणी योजना संबंधित यही मार्गदर्शन कोयो. यही बोटले आख्याच मा माता भगिनी त्या खाता में पंधरा पंधरा हो पडला हेता. आणि आज ज्या पद्धती से आपे गो में परिवारा में ने जो परिवारा कुटुंब रोहे, कुटुंब प्रमुख रोहे, तो गो चालाड हे हाकाळ्यो पहान शाळेम जायना एरी, पाय दोगाडना एरी, त्यान फाडके पोवी देना एरी, आमे बावडे हो रानाम जातो एरी, त्याला गाठो बनाडी देना, डासली बनाडी देना, जेवण बनाडी देना, आखी तयारी कोई देणार आमे माता भगिनी रोहे. ती आखो परिवारा नियोजन को है. पेन बिचारी वे नियोजन करा हटी एली वे पैशात नाही रोहे, एली बी काही कोणारी. पेन या अर्थ आणि नियोजन खाता मंत्री आणि लाडली बहिणी आखा बहा आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी विचार कोयो की जी गु चालाड है जो परिवार सांभाळी सके है एली काही ते बी आपण सक्षम करा जोजे, एली काही ते बी आर्थिक ताकद दा जोजे. आणि त्या हाटी पंधरा पंधरा हो तुम्ही खाता ते टाक्या. आणि त्या अजून बी आख्या की दिवाळी येणारी है आणि आपे भागाम आपा नाताळ बी कोहता हा, दिवाळी आणि नाताळावे आपे भागाम आचारसंहिता रोई तर या बिचारा नाताळ आणि दिवाळी नाही वाढता ये, त्या हाटी तीन हजार हप्तो होगो टाकी देना. शब्द त्या देनो त्या शब्दाप्रमाणे तुम्हाला पैसा मिळ्या. आणि अजून शब्द दिलो हे सरकार येणारी हे निवडा येणार आहे, अजून एकवीसशे रुपये तुम्ही खाताम टाकणार आहे. त्याहान ते त्याहान एकवीसशे रुपये मिळणार आहे. पिंजा डाये माहे है त्याहान सुद्धा त्या खाताम एकवीसशे रुपये त्याहान वाढ होणारी है, पंधरा होवावे नाही. ज्या दुर्दैवासे मा माता भगिनी विधवा जायली है एलील सुद्धा एकवीसशे रुपये त्या खाता मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधव है त्या आखा वीज बिल माफ कोई दिलो है. जी उज्ज्वला कनेक्शन तुम्हें गो में है त्या उज्ज्वला कनेक्शन वर हम तीन सबसिडी भी तुम्हान है आठशे रुपया, त्या मैंने सौ हो रुपया तुम्हें खाता मी बोला है, बेन हो रुपया बाकी है, त्या सुद्धा डिसेंबर महिना मी येणार आहे. जर योल्या योजना ओली सवलत जर आपण समाजाल जर ओ पक्ष देतो एरी तर आपण त्या हरी राज होते का का हरी राज होते ओ बी आपण विचार करा. आज अर्थ खाता मैंने पैसा ही है आणि बाकी आखता हा की आमा देता हा आमा देता हा, अरे केस नाही देता हा.
ज्या ग्रामपंचायत मेंबर नाही है, झेडपी मेंबर नाही है, पंचायत समिती मेंबर नाही है, काही जण आहे ते हा आता आणि ते आता की आम्हा योजना वाटता हा. अरे ती सरकारी योजना आहे, जे की लाडकी बहीण योजना अध्यक्ष हो भरत भाऊ आतो सरकारी मान सर्टिफिकेट देनो, कलेक्टर ही मान आदेश येनो की लाडकी बहिणी योजना हो भरत गावित है. पालकमंत्री आदरणीय अनिल पाटील साहेबांनी तो आदेश मान देनो. आम्ही तुम्हाला ज्या पैसा मिळवी देना सत्याहत्तर हजार भगिनी ज्या पैसा मिळ्या जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपया या तुम्ही खाता मिळला हेता. ये आम्ही काही तुम्हाला उपकार नाही कोई, पण आम्हा समाजा बांधिलकी है, समाजा हटी आम्हान काम कोणा है, जे आम्ही माता भगिनी है एलील आम्ही सरसकट योजना लाभ मिळवी देनो, मिळवी देनो का नाही मिळवी देनो?
मिळवी दिलो.
आम्ही तुम्ही गावात ज्या माता भगिनी एकवीस वर्ष आणि पासष्ट वर्षावरील हे आतील हे या या योजना लाभ मिळव सर सकट गाव डीट गो डीट आम्ही ते मिळवी देना. पण यही काही कोय निवडी निवडीन या पाच जा हेता या सौ जा हेता सात जा हेता याहन योजना देनी. मताहाटी त्याही राजकारण कोयो, आम्ही मताहाटी नाही, आम्ही समाजाहाटी राजकारण कोयो. समाज आगला या जोजे, समाज सक्षम होना जोजे आणि समाजा ज्या अडी अडचणी आहे त्या सुटा जोजे, त्या हाटी या काम कोया. आज एरा जाय तर आज नोपरा मेरी खांडबारा बाजार एरी, चिचपाडा बाजार एरी का विसरवाडी बाजार एरी, त्या बाजारात तर तुम्हीच गर्दी रहे मा माता भगिनी. कहा का तुम्ही हे पैसा हेता तर तुम्हा बाजाराम जाता हा, आटाम जाता हा, पोहा हाटी फाडके लिए हा, दिवाळी नाताळा फाडके तुम्हाला येत हा, तुम्ही हाटी लुगडे साडियो टिकली बांगडी ही तुम्हाला जाता हा. आज तुम्हा वे खुद ने पैसा है, आम्ही बावड्या वे तुम्हा पैसा मागा तयार नाही है. कहा का बावड्या तुम्हा आखा तर तो आखणारो हाल वेचा पुढे सोयाबीन वेचा पडणारो, कपाशी वेचा पडणारो, ठीक आहे त्या वेचीन पासे तुल पैसा दाहू, पण आम्ही ती बी गरज नाही है. आम्ही तुम्हा सक्षम जायला आहे त्या आम्ही तुम्ही तुम्ही बाजार तुम्हा कोई सकते आहात, तेल तिखो मीठ डाळ तुम्हा ली सकते आहात. कालपर्यंत ही की परिस्थिती आती की लाडकी बहीण योजना चालू नाही आती तर मा माता भगिनी आम्ही बावड्याला के तेल लिए जे, तिखो लिए जे, मिठो लिए जे, डाळ लिए जे, लोहण्या लिए जे, अद्रक लिए जे, हळदी लिए जे, अख्यात वस्तू लिस्ट बनाडी दे आणि तो बिचारो दादो लिए. पेन कालपर्यंत एक दो आम्ही सारखा गाव मैंने आजूबाजू मैंने जातूला ही गयो, त्या जातूला ही गयो तर त्या आपले संस्कृती हे भूख नाही दवाडीत, त्याला काही ते बी खावाडीन दवाडता आणि गो मी काहीच नाही हे बावडे ते बारे गोयलो हे दादो नाही हे, त्या टायमाला तुम्हा डाळ कोदे खावाडीन त्याहान दवाडी दे.
पण आज ती परिस्थिती नाही है. आज है की परिस्थिती है की तुम्ही लाडकी बोही लाडको बहा भरत भाऊ येणं तो कुकडी महा खावाडीन तो मा दवाडणाऱ्या नाही मावे पैसा है मा बहा येलो है आणि त्याला खावाडीन दवाड हे हरी रीते खावाडीन दवाड हे. खरी गोट का खोटी गोट? खरी गोट है ने. तर आज बस आम्हान तीच जोजे की आम्ही माता भगिनी ही खुश जोजे, एली खुश है तो परिवार खुश है आणि तीच आम्ही काम कोयो या सरकारही काम कोयो.
एको चले एको चले, भरत भाऊ आगे बढ़ो,
आणि येणाऱ्या येणाऱ्या दिहाम आजू तुम्हाला मजबूत को येणाऱ्या दिहाम
भरत भाऊ आगे बढ़ो.
येणाऱ्या दिहाम तुम्ही महिला बचत गट है है का नाही है ताई? है नाही? नवापूर तुम्ही करंजाळी भागा या भागा महिला बचत गट है रे, तुम्ही बहना जागो है का? काही नाही है नाही. सरपंच ही बोहणाऱ्या नाही तर एक दिवस कानी बोहणाऱ्या. पण वीस तारखेही तुम्ही आशीर्वाद मिळणार आहे आणि तेवीस तारखेला पेट्या फुटणारे आहे. त्यानंतर आपले देही बदलाई जाणार आहे. माझ्या महिला मा महिला भगिनी है, ज्या महिला बचत गटवाले आहेत त्या बचत कार्यालय तुम्ही आटी उघडो तो बचत कार्यालय तुम्ही रोय, तुम्ही ऑफिस रोय, तुम्ही त्या खुर्च्या रोय, तुम्ही त्या ठिकाणी टीव्ही रोय, तुम्हा त्या ठिकाणी बोही सकते हा. ती तुम्ही स्वतंत्र कार्यालय रोणार आहे. ती आजपर्यंत महाराष्ट्रात कादाई नाही कोया, ती नवापूर तालुका मैंने आम्हा सुरुवात को हे आम्हा तुम्हाला शब्द देता हा की येणाऱ्या ध्यान नवापूर तालुका प्रत्येक ग्रामपंचायती महिला बचत कार्यालय राहणार आहे. त्या तुम्ही बी वट राहणार आहे. अरे तुम्हा सारखा माता भगिनी सरपंचाला निवडी देता हा, सरपंच ऑफिस रोहे आणि जी निवडी दे तील काहीच नाही मिळे. तील आम्हा मजबूत कोणार आहे, तील सक्षम कोणार आहे. आणि अजून एक गोट आखू ती ते ऑफिस कोणारच आहे. पण आजपर्यंत ना शिरीष दादाई ना शरद दादाई आमदार होईल एक बी बचत गटाला अर्थसहाय्य नाही कोलो आहे. आम्हा येणाऱ्या देहाम तुम्हाला अर्थसहाय्य होणार आहे, बँकेमेने तुम्हाला कर्ज मिळवी देणार आहे. त्यासाठी आम्हा मिटिंग लेणार आहे. अख्खा कर्मचारी रोय, अधिकारी रोय बँका आणि आम्ही महिला बचत गट रोय साहेब ह्यान तुम्हाला कर्ज दाव पडे आणि या नवापूर तालुका आमदार आहे ह्यान तुम्हाला मदत करा पडे. एक आखणारो आमदार बी जोजे तो आम्ही मोहीम मदत करणारो बी जोजे. पण आजपर्यंत ही काहीच जायलो नाही. बचत गटवाला हान कादाल पंचवीस हजार पन्नास हजार लाखापर्यंत मिळी ते मिळी सके त्या उचे नाही दे. पण या जर बचत गटाला जर आर्थिक सहाय्य मिळो ह्यान बँकेवाला ही વધારે पैसा देना तर बचत गट हारी रीते चालणार. बचत गटाल अनुदान मिळणारो बचत गटाल जो प्रकल्प है बचत गटाल छोटे छोटे प्रकल्प होई सकता हा, म्हणजे जे की तुम्हा आथणो बनाडी सकता हा, तुम्हा पापड बनावी सकता हा, मिरचा हा आथणो बनावी सकता हा. एक दी आजूबाजूने शाळा एरी तर शाळे फाडके तुम्हा बनाडी सकता हा. ज्या पोह्यो हे शाळेत जाते रे त्या हाटी तुम्हा ड्रेस बनाडी सकता, विविध उपक्रम तुम्हा कोई सकता हा. पण तुम्ही ही पैसा नाही रे ते तुम्हा बी काही कोणारे आहे. तर त्यासाठी आम्ही मोहील मजबूत आव्हान कोण आहे आणि ती काम आम्हा येणाऱ्या दिहाम होणार आहे. आम्ही ज्या शेतकरी बांधव आहे त्या शेतकरी बांधवासाठी आम्हा ठिकठिकाणी बंधारा बांधणार आहे. ठिकठिकाणी पाया ज्या नाला हेता ज्या नोई है एली लोट काढणार आहे ती नोई अटकी तो बंधारो बांध्यो एटले आजूबाजू बोराल पाणी येणार आहे, वेईल पाणी येणार आहे आणि तुम्ही तुम्हान बारामाही खेती कहीं की कोताई या हटी आम्हा ज्या डॅम हेता त्या डॅम्या मेने नेरी पाटचारी काढणारा हेता आणि प्रत्येक शेतकऱ्याला सक्षम कोणारा हेता, मजबूत कोणारा हेता. ही काम आम्ही हे वाय वाय गोठी हाटी आपण तकलीफ होरा पडे. आम्ही साधं तुम्हाला आखीदा हो की तुम्हाला रेशन कार्ड काढणार रे ते बी शंभर दोनशे पाचशे हजार रुपया दा पडता हा. पण तीच काम जर आमदार साहेबाई तहसीलदारा लाखी देनो, पुरवठा अधिकाऱ्या लाखी देनो, अरे या करंजी गावा मैंने या माता भगिनी यांना हे यहाँ रेशन कार्ड दा, फुट्टम तुम्हाला रेशन कार्ड मिळे है. त्या रेशन कार्डला वे आपण अनाज मिळे है. दर महिन्याला अनाज मिळे का नाही ताई? मिळे का नाही तुम्हाला अनाज? हा, तर ती ती अनाज तुम्हाला मिळी शकणार. छोट्या छोट्या गोटी हे गरीब महाल जर दर महिन्याला अनाज मिळे तर त्या परिवार चालणार आहे. पण या गोटी हाटी कादो लक्षदान तयार नाही है. बेनी आमदार आखता की बास आमान हा आणि विकास होई गयो एक ही समजत हा. पण आज ती परिस्थिती नाही है. साधो साधो है आमदारा काम निसतो तुम्ही जाती दाखलो हे जाती दाखला हाटी आपण कोलो फिरा पडे कोलो जुमा पडे त्या हाटी सुद्धा या हिजा त्या हिजा ती सुद्धा आपण जाती दाखलो नाही म्हणजे प्रत्येक योजनेसाठी आपण जाती दाखलो लागे. पासे ती तुम्ही प्रकरण कोण आहे रे शाळेमध्ये पोहा आहे रे त्या हाटी सुद्धा तुम्हाला या प्रकरण करा पडता हा. या हाटी तुम्हाला जाती दाखलो लागे तो जाती दाखलो नाही मिळे कॅम्प लागवी देनो आखान जाती दाखलो मिळी जाणार आहे. व्हॅलिडिटी हाटी कोला पोहा फिरता हा पोह्य फिरती हो पण त्याहान व्हॅलिडिटी नाही मिळे. पन्नास वर्षा साठ वर्षा ऐंशी वर्षा दाखलो मागता. अरे आम्ही जुने डाया हिकलाच नाही आता बिचारा शाळेत नाही गोयला तर त्या एल सी केस नाही लिही येणारा, शाळे दाखलो केस नाही लिही येणारा. छोट्या छोट्या गोष्टी आहे या असे आपण खूप तकलीफ हो आहे.
पण त्यासाठी सुद्धा जात पडताळणी विभागाल कलेक्टरांनी आधी मीटिंग जर आमदार ली सके तर त्या नोकरी कोणारा शिक्षण लेणारा पहान टायमावे त्याहान व्हॅलिडिटी मिळणारी तर त्या ही कोई शकता. अरे काही काही लोकांना ते व्हॅलिडिटी नाही मिळत त्या लिहिते त्या सरपंचा बिन ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदा निवडणुकी बी नाही उभं राहू शकता. बोली महत्वाची वस्तू है पण त्यासाठी कादो लक्ष दा तयार नाही. आणि तुम्हाला कहू की येणाऱ्या दिहाम प्रत्येकाल भेदभाव ओ है ती भेदभाव होणारो नाही है. प्रत्येकाल घरकुल ही नियमाप्रमाणे मिळाल जोजे त्यासाठी आमदार मीटिंग ली सके है, शबरी घरकुल तुम्हाला मिळ मिळी सके है. पंतप्रधान आवास योजने में तुम्हाला घरकुल मिळी सके है. त्या प्रकल्प अधिकाऱ्याही आणि त्या बीडीओ ही मीटिंग लागवा पडे, त्या हादा पडे, त्या नाखा पडे, सरसकट या गावाला ही योजना लाभ दे. ही आमदार कोई सके, आमदारा ताकद रहे पण आमदार काही कोई नाही, फक्त आमदार देखा या हाटी है. आजपर्यंत ही जी योजना आहे आणि तुम्हाला आखो प्रत्येक योजना आपण मिळू सके. तुम्हाला है ने मंडप भी मिल सके, भजनी साहित्य में भी मिल सके, खुर्च्या भी मिल सकते. हा आदि आदिवासी विकास प्रकल्पा में अख्ख्या योजना सरसकट आखान मिळू सकते. हा पण या हट्टी कादो कोरा तयार नाही. या महाराष्ट्र राज्याम आदिवासी खाताल जोलो पैसे मिळे है ने तोलो त्या मुख्यमंत्री आरीती खातो है. पण दुर्दैव की आपे ही या नंदुरबार जिल्हा बेंदा आफान आदिवासी खातो मिळे पण आज भी आदिवासी वंचित है. आदिवासी योजना आजू भी नाही मिळी रोहिले आहे. बोलो पैसे त्याहन मिळे पण त्याने फक्त केस ते बी आमान स्वार्थ जोजे दलाली खा मिळा जोजे या हटी ते हा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला आखू की येणाऱ्या दिहाम जर खरोखर आपे भागा विकास कोण आहे रे, आपे भागा काम कोण आहे रे, तर हरो व्यक्ती निवडी दा जो समाजासाठी काम करतो रे. तुम्हा नवापूर तालुका फिरताय रे, पंधरा वर हा पाणी आपे भागा में रस्ता हा कामे नाही झाले है. आणि शरद दादो आखे आई पाचशे कोटी रुपया नवापूर तालुका हटी लिहिलो है, केस लिहिलो है. सत्यानंद दादा आख्यो ती वडदा ही काही ते बी हे आखे ताच ती रव्या कोहता हा आखे ताच ती तो रस्तो पुरो ही जाहे, लोकांन खाडेत देखाय नाही. ही वास्तुस्थिती है. गोवंद्या माख्या कामे चालू है. ठक्कर बाप्पा योजना प्रत्येक गावाम ठक्कर बाप्पा गावा योजनेअंतर्गत गावामेने नारळ ठोकला है ता अरे ती तर सरपंच साहेबा निधी है, पण ती सरपंच साहेबाला भी मालूम नाही है तो त्या हाला फिर्या को है, त्या टुकी ओकली है त्या फिर्याच को था त्या हा पाहला. अरे तेंकी नाही है तो तुम्ही गावा निधी है, तुम्हाला आज नाही तर हाकाळ तो निधी गावडीत व्यक्ती निशी तुम्हाला मिळणारच आहे. पण केस ते बी दिशाभूल कोत हा, नारळ ठोकीली जात हा, बिले काढी लेतले हे शरद दादाई आणि त्या अरे तो जो ठेकेदार है ने त्याही पैसा काढी लेतला है, अर्धा उचे पैसा काढी लेतला है, रुपया काम नाही जायलो है. बोलो मोठं भ्रष्टाचार चालू जायलो है, बोलो मोठं भ्रष्टाचार कोई रोयला है, पण कादो बोला तयार नाही, कहा नाही बोली रोयला है. आखा आणि येणाऱ्या वीस तारखेतही तुम्हाला नाही बोली शकता, पण बटन तर दोडबी शकता ने बटन दोडपा आणि देखाडी दा की नाही आम्हा सत्याहारी है, ज्या भ्रष्टाचार कोता त्या हरी आम्हा नाही है. तुम्हाला आखू की सत्यानंद दादा आख्या की आपण या क्रिकेटा बॅट्यान स्टंपन ही नाही जोजे, आपण रोजगार जोजे. आणि खरं आखो तुम्हाला रोजगार दाहो. नवापुरा ही एम I D C दोनशे एकर जागो है, त्या ठिकाणी नवापूर टेक्सटाईल पार्क ही भरत भाऊ आहे, त्या ठिकाणी सात ते आठ हजार पोहान आपण नोकरी देणार आहे. बोला, सात ते आठ हजार पोहान नोकरी देणार आहे. कादाल पंधरा हजार, कादाल वीस हजार, कादाल पच्चीस हजार. हेंकी काही कोय तर समाज बी आखणार आपल्या हाटी काही तो बी कोई रोयला आहे. क्रिकेटा बॅट कोला ही रोवणार आहे, आजे रोवी जाणार हा का ती बॅट तुटी गोई तुम्हा काय करणार आहे. पण नोकरी रोई तर परिवाराला तुम्हा पोही शकणारा, कुटुंबाला पोही शकणारा, कुटुंब आगलो जाई. तुम्ही पोहा हा शिक्षण उजवी, तुम्ही परिवाराम काही अडचणी एरी, तुम्ही परिवाराम जर एक दो बीमार एरी तर तो पैसो तुम्ही परिवाराम उपयोगी येणार हो. ती बॅट तुम्हा चाटीन खाणारा नाही हे, पण तुम्हा कमाई कोणारा ते तुम्ही परिवार चालणार आहे. बोलो तुम्हा ध्यानात ठेवजा, विचार कोजा. दिशाभूल केस ते बी कोई रोयला हेता. बाकी बाकी गावड्या देता हा ती बचत गट वालहान दहा दहा पंधरा दहा ती बचत गट कोता हा बावीस हजार पाचशे रुपया बोरा लावता हा आणि शासनातर्फे एक सव्वा लाख रुपया मिळता, सात साडेसात लाख रुपया त्या बचत गटाला मिळता आणि त्या बचत गटाला बेन गावड्याला मिळता. त्या बेन गावड्या जर एक एरा जाय पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारा एक गावडी रोहे तर कमीत कमी दहा लिटर ते दूध दान जोजे एका टायमाल जांदा दहा लिटर जांदा कमीत कमी पाच लिटर तर दान जोजे. कोळहो बोईन दूध निघे हे काय फायदो हे ती. अरे आम्ही भागाम आम्ही भागाम त्या गावड्या मोही गोया, आम्ही भागाम त्या गावड्या मोही गोया, त्या शेतकऱ्या नुकसान जायो, त्या लाभार्थ्या नुकसान जायो, त्या बावीस हजार पाचशे रुपया निघी गोया, त्याला विमो बी नाही मिळ्यो, काय फायदो जायो. या दलाल मोठा जाया आदिवासी हे तोडच रयो. या दलाली बंद कोहा येणाऱ्या वीस तारखेत ही बटन व्यवस्थित दडपा घोड्या निशाणी वे ही जामा तुम्हा नाका येणला हेता. बाकी बाकी आता की काँग्रेस आलुद्दा काँग्रेस आलुद्दा काँग्रेस है काँग्रेस है तो आपले आरक्षण रोणारो है, संविधान बोसणारो है. आणि आम्हा का टाळ्या टिपणारे आहेत का? आम्हा बी समाजासाठी येता ने, आम्हा थोडी संविधाना विरोधात जाणार आहे. संविधान है तर आम्हा बी हेता, आम्हा बी आदिवासी हेता, आम्हाही पक्ष बदले इतले जात बदली हेंकी नाही है, आम्हा बी जाती में हेता. आणि जाव लोक जीवता हेता ताव लोक या गोठ्या नाही वरान देणार आहे. आणि धनगर आरक्षणा गोट कोता तर धनगर आरक्षणा वेने ओ तुम्ही बहा है भरत भाऊ यावे गुन्हा दाखल झाला आहे, तीनशे त्रेपन्न या भरत गावितावे दाखल झाला आहे, रस्ता रोको दाखल कोलो तवे सुद्धा आम्हावे गुन्हा दाखल झालो आहे.
एक दो दह पंधरा वरहा मेने शिरीष दादा वेन शरद दादा वे समाजाबद्दल एकदाही त्याही आंदोलन कोलो हेरी तर देखडा एक बी आंदोलन यही नाही कोलो है. आणि तुम्हाला आखू की ती मणिपुरा घटना घडली त्या ठिकाणी आपण नऊ ऑगस्टा दिही आखाही निषेध आंदोलन कोलो, मूक मोर्चा आपण काढलो. नंदुरबारान शरद दादा ढोल ताशेलीनो बँड वाजवी रोहिला तो.